आमदार सुरेश धस यांनी परळी वैजनाथ तहसील परिसरात घडलेल्या खून प्रकरणावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव दत्तात्रय मुंडे यांचा खून कनेरवाडी गावात परळी वैजनाथ तहसील कार्यालयासमोर झाला होता. हा खून प्रकरणातील आरोपी अद्याप मोकाट असून पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही, अशी तक्रार सुरेश धस यांनी केली आहे.
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस I टीने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला.
हम्म.
त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, विष्णू चाटे, Sudarshan घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.